सोलापूर शहर रेशनिंग कार्डधारक संघटना संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्दुल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकांना आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. सर्व रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन करतो की रेशनिंग दुकानाबाबत काहीही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावे. पत्ता: शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धुल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या. संघ. बापू जगजीवनराम झोपडपट्टीतील दुर्दैवी घटना पालिकेच्या हलगर्जीपणाच घडली. ॲडव्होकेट अनिल वासम. आज सोलापूर शहरातील बाबू जगजीवनराम झोपडपट्टी येथे दोन शाळकरी मुले दगावली आहेत. ही अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. नागरिकांवर ही वेळ येऊ नये म्हणून माकपचे जिल्हा समिती सदस्य कॉम्रेड अमित मंचले यांनी मागील दोन वर्षापासून सातत्याने महापालिका प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराविरुद्ध निवेदने दिले, तक्रार व हरकती दिल्या, तरीही सर्रास पालिका प्रशासना याकडे डोळेझाक केली. परिणामी आज बाबू जगजीवनराम झोपडपट्टी येथील दोन शाळकरी मुलांना दूषित पाण्यामुळे आपला जीव गमवावा लागला. याला सर्वस्वी महापालिका प्रशासनच जबाबदार आहेत, याचा जाहीर निषेध करण्यात आला. या संबंधी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने राज्य समिती सदस्य ॲडव्होकेट अनिल वासम यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शिष्टमंडळात जिल्हा समिती सदस्य कॉम्रेड अमित मंचले व नागरिक उपस्थित होते. यावेळी मागणी करताना म्हणाले की दूषित पाण्यामुळे दगावलेल्या निष्पाप शाळकरी मुलींच्या पाल्यांना आर्थिक मदत करावी, नागरिकांच्या आरोग्याची तपासणी व मोफत औषधोपचार द्यावे, स्वतंत्र पाण्याचे व ड्रेनेजचे लाईन करावे, ज्यांच्या हलगर्जीपणामुळे ही दुर्दैवी घटना घडली अशा संबंधितांची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, तत्काळ प्रशासनाने हस्तक्षेप करावे, अन्यथा नागरिकांचा आक्रोश रस्त्यावरून व्यक्त होईल, असा इशारा माकपचे राज्य समिती सदस्य ॲडव्होकेट अनिल वासम यांनी दिले.
सोलापूर शहरात आज अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. बाबू जगजीवनराम झोपडपट्टी या ठिकाणी असणाऱ्या दोन शाळकरी मुलींचा दूषित पाण्यामुळे मृत्यू झालेला आहे. या मृत्यूला सोलापूर महानगरपालिकेचं प्रशासन हे कारणीभूत आहे आणि या घटनेचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. त्या ठिकाणी असणारी जी वस्तुस्थिती आहे, ड्रेनेजची लाईन आणि पाण्याची लाईन हे दोन्ही एकत्र आल्यामुळं त्या ठिकाणी मैला मिश्रित पाणी लोकांना प्यावं लागतं. या संदर्भात गेल्या दोन वर्षापासून वारंवार आमच्या पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी असणारे आमचे जिल्हा समिती सदस्य कॉम्रेड अमित मंचले यांनी प्रशासनाकडे आणि झोनकडे तक्रार केलेली आहे. झोननी सुद्धा थोड्या त्या ठिकाणी येऊन हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला, परंतु ज्या पद्धतीनं प्रशासनाचं काम व्हायला पाहिजे त्या ठिकाणी काम न झाल्यामुळे आज सोलापूरकरांच्या आणि या बाबू जगजीवनराव झोपडपट्टी या ठिकाणी असणाऱ्या त्या बालकावर अशी दुर्दैवाची वेळ आलेली आहे. याला सर्वस्वी महानगरपालिका प्रशासन आहे. म्हणूनच आम्ही या ठिकाणी आता अतिरिक्त आयुक्त आयुक्तांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तात्काळ या घटनेची चौकशी केली पाहिजे. जी दोन शाळकरी मुली दगावलेल्या आहेत त्यांना महानगरपालिकेच्या प्रशासनाकडून आर्थिक सहाय्य मिळालं पाहिजे. त्याचबरोबर त्या ठिकाणची असणारी पाण्याची व्यवस्था आणि ड्रेनेजची व्यवस्था ही स्वतंत्र झाली पाहिजे आणि नागरिकांच्या आरोग्याला जो धोका पोहोचलेला आहे तो धोका कायमस्वरूपी थांबला पाहिजे आणि नागरिकांचं जीवन हे सुरक्षित झालं पाहिजे याची सर्वस्वी जबाबदारी महानगरपालिकेची आहे. जर प्रशासन या ठिकाणी आपली भूमिका व्यवस्थितरित्या मांडत नसेल आणि काम करत नसेल तर यांच्या विरुद्ध जनतेचा आक्रोश हा रस्त्यावरून पाहायला मिळेल. या ठिकाणी मी इशारा करतो आणि पुन्हा एकदा पालिका प्रशासनाचा या ठिकाणी निषेध करतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.